हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस संवत्सर क्रोधी अयन उत्तर ऋतू वसंत मास फाल्गुन पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची अष्टमी तिथी आहे. उद्या पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटानंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. उद्या पहाटे तीन वाजून चोवीस मिनिटानंतर पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग व्यतिपात योग आहे मित्रांनो. सायंकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटानंतर वरियान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ क्षमा करा चार वाजून एकोणसाठ मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल. अर्थात पाच वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजल्यापासून कौलव करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटानंतर तैतील करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमानसिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्षे मंद वासरे मूळ नक्षत्रे व्यतिपात योगे बालवकरण युक्तायाम अष्टमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. येथे हा संकल्प मित्रांनो संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे काही संकल्पाचे पाणी ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सायंकाळी पाच वाजून क्षमा करा, चार वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन आपल्याला संकल्प तयार करायचा आहे मित्रांनो. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया. धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त या मासामध्ये आता नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चोवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चोवीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सव्वीस. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा मित्रांनो. घरी करा किंवा मंदिरात करा. घरी करणार असाल तर काही नियम आहेत मित्रांनो, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. कारण प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर ज्या दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो, जो मंदिरामध्ये घेतला जातो पुजारीच्या माध्यमातून मित्रांनो, तेव्हा ती मूर्ती जागृत राहते. आणि आपण जर असे घरी कर्मकांड करणार असाल तरच आपण मूर्ती आपल्या देवघरामध्ये स्थापित करावी, प्राणप्रतिष्ठित करावी, अन्यथा करू नये मित्रांनो. कारण जर आपण अभिषेक घेतला नाही तर अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानल्या जाते आणि तिथला तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. कारण मंदिरात आज जी प्रसन्नता आपल्याला वाटते किंवा देवता जे काही आपल्या मनोकामना शास्त्रमान्य अशा पूर्ण करणार करतात, तशी देवघरातील मूर्ती देखील असावी मित्रांनो, हे अपेक्षित आहे. मित्रांनो, वरील काही मूर्तीच्या क्षमा करा मुहूर्ताच्या वेळेमध्ये मर्या वेळेची मर्यादा असू शकते, तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. ती कृपया जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा जर मुहूर्त आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही फायदा होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो अष्टमी श्राद्धकर्म आहे. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, कालाष्टमी देखील आज आहे. ही महिन्यातून एकदा येणारी कालभैरवाची सेवा आहे मित्रांनो. आपण जर कालभैरवाचे सेवक असाल, सेवेकरी असाल तर निदान आपण रोज याचे पठण करतच असाल कालभैरवाष्टकाचे. एखाद्या वेळी हवन देखील आपण करत असाल रोजच्या रोज पठण आणि हवन, अतिउत्तम मित्रांनो. पण जर आपण नुसतेच पठण करत असाल तर आज हवन करण्याचा आपल्याला चांगला योग जुळून आलेला आहे मित्रांनो. आणि पठणही करत नसाल, हवनही करत नसाल तर दोन्ही आज आपण करू शकता मित्रांनो. आपली सेवा जी आहे काल भैरवाच्या चरणी अर्पण करू शकता, त्याचे सुरक्षा कवच आपल्या भोवती आपण निर्माण करू शकता मित्रांनो. कारण हे रोज सूर्यास्तानंतर म्हणायचे झोपण्याआधी मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि आज सुरुवात जर करणार असेल तर अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपण तो करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्यास दोष लागू शकतो मित्रांनो. तेव्हा सुरू करण्याआधी विचार करावा. उद्या पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांनंतर दग्ध योगाला सुरुवात होत आहे. हा जनशांती संबंधी दग्ध योग आहे मित्रांनो, अशुभ योग आहे. या दग्ध योगाच्या काळामध्ये जर बालकाचे बालकाचा जन्म झाला तर त्याची जननशांती जी आहे ती बाराव्या दिवशी करावी लागते मित्रांनो. आणि बाराव्या दिवशी जर आपण पंडिताच्या माध्यमातून विधिवत राहत्या घरी करणार नसाल तर पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आपण सगळे विसरून जातो मित्रांनो. पण बालकाच्या जीवनातील येणाऱ्या शुभाशुभ घटना ज्या आहेत घडणाऱ्या ते घडत राहतात मित्रांनो, त्या थांबत नाही मित्रांनो. याची तीव्रता आपल्याला कमी करायची असेल तर जनशांती करणे गरजेचे आहे मित्रांनो. मित्रांनो, राहू काळ सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपली कामे जी आहे तो बिघडवतो, होऊ देत नाही, यश देत नाही मित्रांनो. म्हणून आपल्याला इतर वेळेमध्ये आपली महत्त्वाची जी कामं असतील ती इतर वेळेत पूर्ण करायची, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख गोचर अस्तंगत ग्रहामध्ये शुक्र आजपासून उदय होत आहे, जो कालपर्यंत अस्तंगत होता मित्रांनो, आणि त्यानंतर तो मार्गी होईल मित्रांनो. मित्रांनो, सत्तावीस फेब्रुवारीपासून शनी अस्तंगत झालेला आहे, अर्थात तो निर्बल झालेला आहे, फळ देण्याच्या लायक राहिलेला नाही. जेव्हा तो उदय होईल त्याचा, त्यावेळेला तो आपल्याला फळ देऊ शकेल मित्रांनो. तरी देखील आपल्याला काही शनी संबंधी पूजा अर्चा करायची असेल तर पंडिताच्या माध्यमातूनच आपण करावे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगा संबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.